गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये 3 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल कडल्यावर आता मोहरी टाकायचं आहे, परत जिरे टाकायचे आहेत. जिरे चांगले तडतडले की एक मध्यम कांदा चिरलेला आहे बारीक, तो घालायचा आहे आणि कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत भाजायचा आहे. कांदा चांगला भाजायचा आहे. कांदा चांगला भाजलेला आहे. त्यात एक टोमॅटो बारीक चिरलेला आहे तो घालायचा आहे. कांदा भाजल्यानंतरच टोमॅटो घालायचा कुठल्याही पदार्थामध्ये. जर तुम्ही कांदा आणि टोमॅटो आधी घातला तर पदार्थ लवकर शिजत नाही. टोमॅटोही चांगला भाजून घ्यायचा आहे. टोमॅटोही चांगला भाजलेला आहे. त्यामध्ये आता 2 ते 2.5 चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि हे तेलात चांगलं भाजून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट तेलात चांगलं भाजलं की भाजीला तेलकटपणा चांगला येतो. असं 1 मिनिटभर शेंगदाण्याचं कूट भाजून घ्यायचं आणि आता त्यामध्ये मसाले घालूया. मसाले म्हणजे जास्त काय मसाले नाही आहेत. अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धना पावडर आणि तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. मी इथंही तिखट 2.5 चमचे घातलेले आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घाला. एवढेच याला मसाले घालायचे आहेत. तेही चांगलं तेलामध्ये भाजून घ्यायचे. हळद थोडीशी घालायची आहे. आणि आता हे आपण गिलके जे चिरून ठेवलेले आहेत, ह्याला कोण गिलके म्हणते, कोण घोसाळे म्हणते, तर हे 3 घोसाळे आहेत बारीक चिरलेले, ते या मसाल्यामध्ये घालायचे आहेत आणि चांगलं हलवायचं आहे. सगळीकडं त्याला मसाला लागायला पाहिजे. यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे मीठही चांगलं त्यात हलवून घ्यायचं आहे. हे एकसारखं हलवायचं. हे सगळं मिक्स केलेलं आहे आणि ते गॅस बारीक करायचं आहे आणि आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि 2 मिनिटानं झाकण काढून बघायचं. 2 मिनटं झालेले आहेत. हे बघा, ह्याला पाणी अजिबात घालायचं नाही आहे, ह्याला अंगचंच पाणी सुटतं. हे असंच मध्ये मध्ये असं 2 मिनिटांनी 2 मिनिटांनी जरा झाकण काढून हलवायचे आणि परत झाकण ठेवायचे.
याला किती पाणी सुटलं आहे, आपण जराही यात पाण्याचा वापर केला नाही. परत एकसारखं हलवायचं आहे. भाजी शिजली काय बघूया. तेव्हा अजून भाजी शिजली नाही. अजून एक 2-3 मिनटं आपण याला वाफेवर ठेवूया. परत झाकण ठेवायचं आहे. परत आपण याला 2 मिनटं वाफ दिलेली आहे. आता बघू आपण भाजी शिजले का. ह्याला न पाणी घालताही किती पाणी सुटले बघा. भाजी शिजलेली आहे. तर आता आपली ही भाजी तयार झालेली आहे. त्याच्यावर आपण कोथिंबीर घालून घेऊया. आणि तीही चांगली हलवायची आहे. तर आपली ही घोसाळ्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ह्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. चला तर पुन्हा भेटूया Geeta's Recipeच्या पुढच्या एका रेसिपीमध्ये. धन्यवाद.